कोल्हापूरची गिरीकन्या आणि एव्हरेस्टवीर कस्तुरी दीपक सावेकर हिच्या धाडसी मोहिमा आणि गिर्यारोहणाची दखल घेऊन तिला राज्य शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झालाय. आज याबाबतचा राज्य शासनाचा संदेश कस्तुरीला मिळाला आणि तिच्या मंगळवार पेठेतील घराला आनंदाचं भरतं आलं. आपल्याला गिर्यारोहण आणि पदभ्रमंती मोहिमेला पुरस्काराच्या रूपानं पाठबळ देऊन राज्य शासनानं आपला सन्मान केल्याचा आनंद कस्तुरीनं व्यक्त केला. दरम्यान शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झाल्याचं कळताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कस्तुरीवर अभिनंदनाचा वर्षाव केला. कोल्हापूरची गिरीकन्या आणि एव्हरेस्ट वीर कस्तुरी दीपक सावेकर हिला राज्य शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झालाय. आज याबाबतचा संदेश कस्तुरीला मिळाला. पाच सप्टेंबर दोन हजार एकला जन्मलेली कस्तुरी कोल्हापुरातील बी वॉर्ड मंगळवार पेठेत राहते. तिचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कोल्हापुरातच झालं असून ती दसरा चौकातील शहाजी कॉलेजमध्ये बी एस सीचा अभ्यासक्रम शिकत आहे. लहानपणापासूनच कस्तुरीला तिचे वडील दीपक सावेकर यांनी गिर्यारोहणाचे आणि गडकिल्ले पदभ्रमंतीचे धडे दिले आणि वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासूनच तिनं गिर्यारोहणाच्या क्षेत्रात आपली चमक आणि कौशल्य दाखवलंय. शालेय जीवनातच तिनं अनेक गडकोट किल्ले आणि उंच पर्वतरांगा पार करत आपल्या कौशल्याची प्रचिती दिली आहे. जगातील सर्व गिर्यारोहकांचं स्वप्न असलेल्या एव्हरेस्टवर कोल्हापूरचा झेंडा फडकवण्याची तीव्र इच्छा कस्तुरीनं बाळगली होती. त्यासाठी अत्यंत कठोर परिश्रम आणि प्रचंड सराव तिनं केला होता. मात्र पहिल्या वर्षी तिला खराब हवामानाचा फटका बसल्यानं मागे फिरावं लागलं होतं. मात्र हार न मानता मोठ्या जिद्दीनं आणि धैर्यानं अनंत अडचणींचा सामना करत कस्तुरीनं पुन्हा धाडसानं एव्हरेस्टवर चाल केली आणि चौदा मे दोन हजार बावीसला तिनं जगातील सर्वात उंच अशा एव्हरेस्ट पर्वतावर कोल्हापूरचा झेंडा आणि तिरंगा फडकवला होता. त्यानंतर अन्नपूर्णा कळसावर चढणारी जगातील सर्वात तरुण महिला असा बहुमानही तिला अठ्ठावीस मे दोन हजार बावीसला मिळाला होता. त्याचबरोबर नेपाळमधील माउंट मेरा, कळसुबाई यासारखी अनेक शिखरं तिनं पार करत आपल्या सर्वोत्तम कौशल्याचं प्रदर्शन घडवलंय. तिच्या कामगिरीबद्दल संरक्षण मंत्रालयाकडून पुरस्कार तसंच हिमालया माउंटनेरिंग इन्स्टिट्यूटकडून तीन सुवर्णपदक, Sakal वृत्तपत्र समूहाकडून यूथ इन्स्पिरेशनल अवॉर्ड असे विविध पुरस्कार तिला मिळाले आहेत. हा पुरस्कार आपल्या कामगिरीला बळ देणारा ठरल्याची प्रतिक्रिया कस्तुरीनं व्यक्त केली आहे.
खूप मोठा सपोर्ट मला लाभला, माझे इन्स्ट्रक्टर असतील त्यांचा सहभाग असेल या सगळ्या गोष्टींसाठी. आणि माझं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याच नावाने हा पुरस्कार मिळतो आहे. खूप आनंद होतो आहे मला या गोष्टीचा. त्याचबरोबर माझं पुढचं ध्येय राहील की मला बाकीचेसुद्धा माउंटन्स आहेत ते माउंटन्स क्लाइंब करायचे आहेत. त्याचबरोबर मला इंडियन आर्मी जॉईन करायची आहे. होप मी माझ्या पुढच्या आयुष्यामध्ये याच पद्धतीने एक चांगली घौडदौड निर्माण करेन.
राज्य शासनाकडून शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झाल्याचं कळताच सायंकाळी मंगळवार पेठेतील तिच्या घराकडे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी करत कस्तुरीवर अभिनंदनाचा वर्षाव केला.